नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. चला तर आज आपण असे दोन गोड पदार्थ बघूया. हे खायला खूप अतिशय चविष्ट आणि अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी लागतात. तुम्ही इथं आता पहिला पदार्थ बघू शकता, अतिशय सॉफ्ट आणि एकदम अप्रतिम असा झालेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका परातीत तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही घरातील वाटीने हे मेजरमेंट घेतलं तर त्याच वाटीने सगळं बाकीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. पीठ चाळल्यानंतर त्यामध्ये चार चमच तूप घालून घेतलं. त्या पिठामध्ये ते तूप आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तूप जर घट्ट असेल तर नॉर्मल वितळून घ्यायचं आणि त्यानंतर घालायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताने व्यवस्थित पीठ आहे ते तुपा तूप आहे ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, पिठामध्ये दाणेदार असं आपलं पीठ आहे ते तयार होतं, दाणे तयार होतात. आता हे दाणेदार पीठ इथं तुम्ही बघू शकता छोटे मोठे दाणे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे चाळणीने परत चाळून घेऊया. म्हणजे काय होईल, आपल्याला एकसारखं दाणेदार पीठ आहे ते आपल्याला मिळेल. आता इथं मी चाळणीमध्ये हे पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित परत चाळून घेत आहे आणि त्यानंतर आपण आता एका पॅनमध्ये एक वाटी तूप भरून घालून घ्यायचे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले त्याच वाटीने हे तूप घालायचे आहे. त्यानंतर तुपावरती बेसन पीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ भाजत असताना गॅस आहे ते स्लो असावा शेवटपर्यंत. सुरुवातीला काय आहे, हे पीठ सगळं तूप आहे भाजत असताना ऑब्झर्व करून घेतं आणि हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर जस जसं तुम्ही हे पीठ आहे ते भाजत जाल तस तसं हे पीठ आहे ते तूप सोडायला सुरुवात होते. कमीत कमी बारा ते पंधरा मिनिटं हे पीठ आहे ते स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं तुम्ही हे पीठ भाजून घ्याल तेवढं चांगली आपली रेसिपी बनते आणि चवीला खूप छान लागते. तर ज्यावेळी संपूर्ण पिठातून तूप सोडलं जाईल आणि एकदम सॉफ्ट पीठ तयार होईल त्यावेळी समजायचं की आपलं पीठ आहे ते व्यवस्थित भाजलेलं आहे. यामध्ये गॅस आहे तो कंटिन्यू स्लोवरतीच असावा. आता इथं बघू शकता तूप सोडायला सुरुवात झालेली आहे. हे पीठ आहे ते मी बारा ते पंधरा मिनिटं स्लो गॅसवरती परतून घेतलेलं आहे. आता इथं बघू शकता तूप छानपैकी सोडलेलं आहे पिठाने. आता आपण ह्या स्टेजला काय करायचं, यामध्ये चार ते पाच चमच नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालून घ्यायचे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचे. दूध घातल्यानंतर परत तीन ते चार मिनिटं आहे ते हे पीठ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ एकदम हलकं होईल आणि एकदम तुपट बनलं जाईल, त्याला पूर्णपणे त्याचं तूप आहे ते सोडलं जाईल. आता इथं परत आपण एक चार ते पाच मिनिटं परतून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकता छानपैकी तूप सुटलेले आणि एकदम सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर आता आपण हे स्टेजला गॅस बंद करून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. आता आपण याच्यासाठी पाक करून घेऊया. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली, अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे आता आपण उकळवून घेऊया. यामध्ये पाणी जास्त वापर करायचा नाही, त्यामुळे पाक बनवायला मग जास्त वेळ लागतो. आता इथं बघू शकता इथं आता पाक आपला उकळत आलेला आहे. साखर विरघळवून घ्यायची आहे सुरुवातीला आणि थोडासा मीडियम टू फास्ट गॅसवरती पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे, त्यामुळे पटकन तयार होतो. आता इथं आता आपला पा पाक आहे तो तयार होत आलेला आहे. थोडासा आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मग असंच आपण पाक कशा पद्धतीनं तयार करायचा आहे आता मी तुम्हाला पुढे दाखवते. जस जसा पाक बनत जाईल तस तसं आपण टेस्ट करत जाऊ, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीचा पाक हवा आहे. मध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये पाक घालून बघितला आहे दोन ते तीन वेळा, परंतु जसा आपल्याला पाक पाहिजे तसा तयार झालेला नाही. आता इथं बघू शकता, इथं आता पाक आपला परफेक्ट तयार झालेला आहे. म्हणजे पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाक आहे तो असा जुळला जातोय, मिक्स होतोय, गोळा तयार होतोय. तर त्या स्टेजला समजायचं की पाक आपला आहे तो परफेक्ट झालेला आहे. या आता या बे बेसन पिठावरती मी वेलची पावडर घालून घेतली, थोडीशी मिक्स केली आणि त्यानंतर हा पाक आहे तो घालून घेतलेला आहे. परंतु पाक घातल्यानंतर तुम्हाला क्विकली म्हणजे एक दहा ते वीस सेकंदामध्ये पटकन पाक आहे तो मिक्स करायचा आहे आणि ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे. नाहीतर काय होईल, पाक आहे तो एकदम झटकन कोरडा होत जातो आणि मग ड्राय झाल्यानंतर परत तुम्हाला पुढची प्रोसेस करायला लागेल. तर त्यासाठी तो पटकन मिक्स करायचं आहे आणि ताटामध्ये ओलं असतानाच मिक्स ओतून घ्यायचा आहे. आणि समजा या स्टेजला तुमचा पाक जर म्हणजे पीठ आहे ते कोरडं झालं तर काय करायचं आहे, परत पॅनमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं तूप त्याच्यामध्ये ॲड करायचं, थोडं गरम करायचं, त्यामुळे ते तूप आहे ते परत ओलसर बनेल आणि तुपट बनेल. आणि त्यानंतर आपण लगेच ते पॅ ताटामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये ओतून घ्यायचे. आता इथं बघू शकता डिशमध्ये मी ओतून घेतलेले आहे आणि वाटीच्या साहाय्याने आहे ते एकदम तुळतुळीत करून घ्यायचं आहे. आता इथं आपण बघू साईडच्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा वाटीच्या साहाय्याने तुळतुळीत करून घेतलेले आहेत. आता इथं हे मिश्रण आहे ते एकदम सॉफ्ट आहे आणि खूप गरम आहे, तर आपण एक तासासाठी असंच ठेवून देऊया आणि एक तासानंतर आपण त्याचे इथे काप करून घेऊया. हे मिश्रण सुकायला कमीत कमी तुम्हाला ओव्हरनाईट ठेवायला लागतं, म्हणजे मग ते व्यवस्थित दुसऱ्या दिवशी तुम्हाला वड्या आहेत त्या त्याच्या खाता येतील. आता एक तासानंतर मी याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तिथं बघू शकता अजूनही मिश्रण आहे ते ओलसर आहे आणि एकदम तुपट असं झालेलं आहे. हे वरती जे तुम्हाला तेलकट दिसते किंवा हे ते पूर्ण तूप आहे, यामध्ये तुपाचा वापर जास्त केला जातो. या पदार्थाला मोहनथाळ म्हणून बोललं जातं. चला तर आता आपण कोणत्याही ड्रायफ्रुट्सने याची सजावट करू शकतो. अशा पद्धतीने मी सजावट करून घेतलेली आहे. आणि आता तर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते की आपली वडी आहे किंवा मोहनथाळ आहे ती कशी तयार झालेली. अतिशय चविष्ट आणि अप्रतिम अशी मोहनथाळ तयार झालेली आणि खायला खूप सॉफ्ट आणि टेस्टी लागते. ही मोहनथाळ तुम्ही प्रसादासाठी देवासाठी बनवू शकता. चला तर आता पुढचा पदार्थ बघूया. इथं बघू शकता मंडळी, हा दुसरा पुढचा पदार्थ आहे, खायला खूप छान लागतो आणि टेस्टी बनतो. याला कमी साहित्यामध्ये तयार होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आता मी या पदार्थासाठी रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा घेतलेला आहे आणि घरातील कोणत्याही एका वाटीने घ्यायचा आहे. इथे मी एक छोटी वाटी भरून घेतलेली आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आणि आता इथे आपण पाक करून घेऊया. सुरुवातीला इथं पाकासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये दीड वाटी साखर घालून घेतलेली. ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीने बाकीचं मेजरमेंट घेतलेले. दीड वाटी साखर आणि दीड वाटी त्यामध्ये पाणी घालून घेतलेले. त्यानंतर हा पाक येथे मीडियम ते फास्ट गॅसवरती उकळवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता साखर आपली चांगली विरघळलेली आहे आणि आता आपला पाक तयार होत आलेला आहे. हा पाक आहे तो आपल्याला एकदम एक तारी किंवा चिकट करायचा नाही, फक्त चिकट होईल इथपर्यंत करायचा, एक तारी बनवायची गरज लागत नाहीये. आता इथं बघू शकता आपण बघू शकतो हाताने थोडंसं चिकट झाला पाक की आपण गॅस बंद करून घ्यायचं. यामध्ये वेलची पावडर मी घालून घेतलेली, त्यामुळे एक छान फ्लेवर असा येतो. एका कढईत आता आपण दोन वाटी दूध घालून घ्यायचे, त्यामध्ये एक चम्मच तूप घालायचं आणि दूध गरम झाल्यावर त्यामध्ये जो रवा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. इथे रवा घातल्यानंतर लवकर दूध आहे ते शोषलं घेतलं जातं आणि रवा एकदम ड्राय बनत जातो. जसा रवा शिजत येईल तसा एक दोन ते चार मिनिटांमध्ये रवा आहे तो शिजून तयार होतो. त्यानंतर थोडा थंड झाल्यावर ते एका परातीमध्ये काढून घ्यायचा, हाताच्या साहाय्याने हळूहळू मळून घ्यायचा, रवा चांगला एकजीव मळून घ्यायचा. इथे तर बघू शकता एकदम तुळतुळीत असा रवा मी मळून घेतलेला आहे. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया. ज्यावेळेस आपण एक छोटासा गोळा तयार करून बघूया, ज्यावेळेस हा गोळा आहे तो अशा पद्धतीने बनवून घेतला आणि फाटला जात नाही तर त्यावेळेस समजायचं की आपलं पीठ आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. आता यातील मी एक छोटासा गोळा काढून घेतला आणि त्यामध्ये कलर घालून घेतलेला आहे. तुम्ही हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायचं तर पांढऱ्या पिठामध्येही तुम्ही सगळे गोळे आहेत ते करू शकता. आता इथं मी कलर घालून घेतलेले आहे आणि त्या कलरचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आणि हे जे आपले पांढरे पीठ आहे तर त्याचेही आपण थोडेसे मोठ्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कलर नसेल वापरायचा तर तुम्ही नाही घातला तरी चालू शकतं. संपूर्ण पांढऱ्या पिठाचे गोळे आहेत ते तुम्ही एकसारखे करून घ्या आणि त्यानंतर आपण हे गोळे आहेत ते एकदम तुळतुळीत असे तयार करून घ्यायचे. आता हे पांढरे गोळे आहेत तर ते त्याला अशी गोल वाटी करून घ्यायची, त्यामध्ये लाल गोळा भरून घ्यायचा आणि वरून एकदम छानपैकी तुळतुळीत असा बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व गोळे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपले गोळे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपण एक कढई घेतलेली आणि त्यामध्ये थोडं जास्त तेल घालून घ्यायचे, म्हणजे गोळे आहेत ते व्यवस्थित भाजले जातील, खाली चिपकले जाणार नाहीत आणि सगळ्या बाजूनी गोळे आहेत ते भाजले जातात, त्यामुळे तेल घालताना थोडंसं जास्त तेल घालून घ्यायचे. आता इथं तेल आहे ते मीडियम गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर हे गोळे यामध्ये सोडून घ्यायचे. गोळे आहेत ते स्लो गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, त्याला सारखं हलवायचं नाही. एक साईडनं थोडंसं भाजत आल्यानंतर त्याच्यावरती तेल सोडत राहायचं आणि मग सगळ्या बाजूने व्यवस्थित खरपूस रंगापर्यंत हे गोळे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. जेवढे चांगले गोळे भाजून घ्याल तेवढे चांगले आपले गुलाबजाम बनले जातील आणि खायला खूप टेस्टी असे लागतात. आता इथे बघू शकता एक साईडनं थोडेसे ब्राऊन होत चाललेले आहेत, याला जरा भाजण्यासाठी वेळ लागतो. आपले नॉर्मल गुलाबजाम असतात ते लवकर भाजले जातात, पण रव्याचे गुलाबजाम असतात ते भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. तर अशा पद्धतीने गुलाबजाम सोनेरी रंगापर्यंत चांगले भाजून घ्यायचेत. आता एक भाजा मी इथं भाजून घेतलेला आहे, आता आपण दुसराही भाजा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. हे गोळे आहेत ते तेलामधून काढल्यानंतर एक दोन मिनिटं बाहेर ठेवायची आणि मीडियम गरम असलेल्या पाकामध्ये हे गोळे ते घालून घ्यायचे आहेत आणि एक चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. आता इथे बघू शकता दुसरा भाजा मी अशाच पद्धतीने भाजून घेत आहे, तेलामध्ये घालून घेतलेला आहे आणि दोन तीन मिनिटांनंतर सतत असं हलवत हलवत राहायचंय, म्हणजे गोळे खाली चिपकले जाणार आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजले जातात.
इथे बघू शकता छानपैकी सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण हे गोळे आहेत ते काढून घेऊया आणि पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता इथे पाकामध्ये मी सगळे गोळे आहेत ते घालून घेतलेले आहेत आणि थोडेसे आपण हलवून घेऊया आणि त्यानंतर एक चार ते पाच तासानंतर आपण बघूया की गोळे आपले व्यवस्थित म्हणजे गुलाबजाम झालेले आहेत. आता इथे बघू शकता गुलाबजाम आपले तयार झाले आहेत. खायला खूप अतिशय चविष्ट आणि टेस्टी लागतात, झटपट तयार होतात. तर नक्की ही रेसिपी बनवून बघा. या आपल्या दोन्ही रेसिपी अप्रतिम झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you. तुम्हाला जर आणखीन काही स्वीट रेसिपी बघायच्या असतील, जशा की गाजराची बर्फी आहे, रबडी मालपोहा आहे, तर या रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्हाला Sangita's Homey Kitchenवरती पाहायला भेटतील, त्या नक्की बघा. आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.